फुलसावंगी येथे स्वतंत्र दिनानिमित्त सेवा मल्टीस्पेशालिटी हाॅस्पिटल आणि मेडिकल यांच्या मार्फत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन गुरू गोविंदसिंग ब्लड बँक नांदेड यांच्या माध्यमातून इम्रान पठाण उपसरपंच फुलसावंगी यांनी आयोजित केले होते. सदर शिबिरात 112 युवकांनी रक्तदान केले. सदर कार्यक्रमाची सुरुवात सचिन नाईक उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, सरपंच सौ सारजाबाई वाघमारे, उपसरपंच दिनेश नाईक, बाबुराव होडगिरे यांच्या हस्ते महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच शिबिराचे उद्घाटन स्वप्नील नाईक अध्यक्ष, विविध कार्यकारी सोसायटी फुलसावंगी यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी बाबूखान पठाण, मुख्तार पठाण, बाळू नाईक, अयाज नवाब, बंटी पठाण, कुणाल नाईक, फैजान खान, शैलेश वानखडे, गणेश भगत, गुड्डू पठाण, विवेक शेळके, विठ्ठल सोनवणे, सलमान पठाण, अजिंक्य चौधरी, संदेश मुक्तेपवार, डॉक्टर नावेद अख्तर, साजिद पठाण, मुजम्मिल पठाण, सोहेल कमर खान, रफिउद्दीन काझी, निलेश खरात, शेख टिपू, संदीप नरवाडे, संदीप भगत, बंटी होडगिरे, सम्राटदादा कोकणे, आदिल शेख, शेख इस्राईल, समीर पठाण, शेख वसीम, शकील, मुजीब खान, शेख दानिश, विष्णू घोडे, सय्यद वाजिद, शिवप्रसाद डोंगरे, विक्की भिसे, संदीप कुलदीपके, निलेश रामटेके, संगपाल भगत, विनोद वाठोरे, ओम कल्याणे, शेख अमजद, विकास आडे, लक्ष्मण आडे, किरण हाके आदी गावातील नागरिक व असंख्य रक्तदान करणारे युवक उपस्थित होते. LIVE NEWS CHANNEL महाराष्ट्र प्रतिनिधी अजिंक्य चौधरी, फुलसावंगी, महागाव.